हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी कालच एक व्हिडिओ अपलोड केला होता की मी ही लोकरीची शॉपिंग केलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे की शॉपिंग कुठून केली, परत कितीला मला पूर्ण सामान भेटलेलं आहे आणि याची क्वालिटी वगैरे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पण त्या व्हिडिओमध्ये एक राहिलं की मी दुकानाचं नावसुद्धा सांगितलं नव्हतं. तर आणि परत मला बऱ्याच मैत्रिणीच्या कमेंट आल्या की एवढी लोकर तुम्ही स्टोअर कशी करता आणि काही काही ना तर हे जे गठ्ठे असतात हे गठ्ठे गोल कसे करायचे हे सुद्धा जमत नाही. तर त्या मैत्रिणीसाठी खास मी आज हा दुसरा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी भरपूर सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. आणि या अगोदरसुद्धा सातशेहून अधिक मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की एकदा माझ्या चॅनलच्या खाली भाग्यश्री नाव दिसते त्या नावाला टच करून माझ्या चॅनलवर जाऊ शकता आणि ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, ही जी लोकर आहे ही सध्या मी अशीच ठेवलेली आहे, पाहू शकता. तर याचे जे गोळे असतात या पद्धतीने याचे गोळे बनवतात, जे की मी आत्ताच बनवलेले आहेत काही दोन तीन. तर हे गोळे कसे बनवायचे हे तर मी तुम्हाला शेअर करणारच आहे आणि दुकानाचा ॲड्रेससुद्धा मी काय करणार आहे व्हिडिओमध्ये शेवटी जोडणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर सर्व लोकर मी ह्या रॅकमध्येच ठेवत असते आणि इकडचा जो रॅक आहे त्याच्यामध्ये मी बनवलेल्या वस्तू ठेवते. ज्या काही वस्तू मी डेली बनवत असते त्या वस्तू याच्यामध्ये ठेवते. आणि हे जे वरचे रॅक आहेत ह्या वरच्या रॅकमध्ये सुया वगैरे जे काही डोळे जे एक्स्ट्राचं मटेरियल असतं ते ठेवते, पक्कड वगैरे पक्कड आणि जे तार वगैरे असतात किंवा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मला स्टोवच्या वाट्या लागतात, परत लाईट वगैरे लागतात. तर तसं छोटं मोठं सामान भरपूर मी ह्या वरच्या दोन रॅकमध्येच ठेवलेलं असते. आणि त्याच्यानंतर ह्या रॅकमध्ये पूर्ण मी लोकरच ठेवलेली आहे. खूप सारी लोकर आहे, काही जुनी आहे काही नवीन आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये आहे, परत मायक्रमसुद्धा आहे. तर इथे पाहू शकता. तर आता सध्या तर मी लोकरीची खरेदी केलेली आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि खरेदी केल्यानंतर लगेचच मी गोळेसुद्धा बनवायला घेतलेले आहेत या पद्धतीने. हे गोळे बनवण्यासाठी खूप वेळ लागतो म्हणून मी सध्याची लोकर अशीच ठेवलेली आहे आणि जेवढी मला लागते तेवढी मी वरती घेत आहे आणि गोळे बनवून ठेवत आहे. आणि नंतर पूर्ण व्यवस्थित ह्या रॅकमध्ये लावून घेणार आहे. तर चला तर मग आपण जास्त वेळ न करता याचा गोळा कसा बनवायचा हे पाहूयात. त्या अगोदर मैत्रिणींनो हे जे डॉग आहे याचा व्हिडिओ मी आज शेअर करणार आहे. तर जेव्हा तुम्हाला हे व्हिडिओ मिळेल त्याच्या अगोदर हा डॉगचा व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही जर पाहिला नसेल अजून तर नक्की एकदा चेक करा, खूप सुंदर आहे, पाहू शकता. आणि मी खूप सोप्या पद्धतीने हे डॉग बनवायचं सांगितलेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न करता आपण झटपट व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर उलनचे असे बंडल असतात, तर ते बंडल आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. तर नंतर याच्यामध्ये पाच बंडल येतात छोटे छोटे. तर या पद्धतीने आपण कशाला अडकून सुद्धा हे बंडल ठेवू शकतो. तर ही साईडला मी ठेवते. जर एकदा गुत्ता झाला तर निघत नाही लवकर, त्याच्यामुळे ह्या बंडलाला या पद्धतीने बांधलेलं असतं, याला पकडून या पद्धतीने आपल्याला उचलून ठेवायचे आहेत. तर हे थोडं छोटं होतं, याच्यामध्ये चार आले आलेले आहेत, तर प्रत्येक याच्यात पाच येतात. तर एक बंडल घ्यायचा आहे आपल्याला आणि या पद्धतीने थोडासा मांडीमध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि नंतर हे जे धागे आहेत हे धागे या पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ही जी गाठ आहे ही गाठ सोडून घ्यायची. प्रत्येकाला इथे एक गाठ येते आणि गाठ सोडल्यानंतर हा जो वरचा धागा आहे हा वरचा धागा घ्यायचा आणि हा धागा मध्ये ठेवायचा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एखादा कार्डबोर्डचा तुकडा घेऊ शकता किंवा बांगडी घेऊ शकता. मी असंच या बोटावरच रॅप करत आहे, तुम्ही बांगडीवर सुद्धा करू शकता किंवा एखाद्या कार्डबोर्डच्या तुकड्यावर सुद्धा करू शकता. तर थोडासा या पद्धतीने गोळा झाला की आपल्याला बोटाच्या बाहेर काढून घ्यायचा आणि या पद्धतीने गोल गोल करत राहायचं, सेम याच पद्धतीने. तर मी असे सर्व गोळे बनवून घेणार आहे. हा जो गोळा आहे हा हात सुद्धा आपल्याला थोडासा फिरवायचा आहे आणि एकदम अलगद आपला हा गोळा तयार होतो, बिलकुल मशीनची वगैरे गरज लागत नाही. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ही जी लोकर आहे तिचा गोळा कसा बनवायचा. तर बिलकुल याचा गुत्ता वगैरे होत नाही.
आणि या पद्धतीने जर गोळे बनवले तर ह्या उलनची शायनिंग सुद्धा टिकून राहते. तर मी सर्व बनवून घेते. तर पाहू शकता या पद्धतीने मी सर्व याचा गोळा बनवून घेतलेला आहे. अगदी दोन ते तीन मिनिटातच हा गोळा बनवून तयार होतो. तर इथे शेवटी या पद्धतीने तुम्ही गाठ देखील टाकू शकता, जेणेकरून हा गोळा फिक्स होईल. एकच गाठ टाकायची आहे. आणि आता इथे मी दुसरं बंडल दाखवते. तर हे पाहू शकता, हे ऑरेंज कलरचं बंडल आहे आणि याच्यामध्ये पाहू शकता एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, पूर्ण सहा बंडल आलेले आहेत. तर हे मी सर्व कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी सर्व उलनचे गोळे बनवून ठेवलेले आहेत. हे प्रत्येक कलरचे गोळे आहेत. तर एका कॅरी बॅगमध्ये ठेवल्यामुळे थोडेफार निसटलेले आहेत. तर हे याचा गुत्ता होऊ नये म्हणून मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर त्या अगोदर ही माझी काही जुनी लोकर आहे, ही लोकर मी पूर्ण काढून घेणार आहे. आणि आता काय करणार आहे, हे प्रत्येक कलरचे गोळे मी एका एका कॅरी बॅगमध्ये घालणार आहे, ज्या त्या कलरचे वेगवेगळे करणार आहे, जेणेकरून असे निसटून त्याचा गुत्ता होऊ नये म्हणून प्रत्येक कलरला इथे मी वेगवेगळी कॅरी बॅग घेतलेली आहे. जे आपल्याला भाजीपाल्यासोबत वगैरे मिळतात त्याच कॅरी बॅग इथे मी यूज करणार आहे आणि सर्व लोकर लावून घेणार आहे. तर ही जी अगोदरची लोकर आहे ही सर्वात अगोदर काढून घ्यायची आहे आणि ही सुद्धा मी व्यवस्थित लावणार आहे. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी पूर्ण कॅरी बॅगने भरून ठेवलेलं आहे. काय काय याच्यामध्ये मी दोन तीन कलर ठेवलेले आहेत. याच्यामध्ये लाल, पिवळा आणि हा आकाशी कलर थोडा थोडा होता म्हणून भरून ठेवलेला आहे. आणि खालच्या याच्यामध्ये मी ग्रीन आणि हा राणी कलर ठेवलेला आहे. याच्यामध्ये जी माझी पहिली सॉफ्ट जी लोकर आहे साधी, तर ती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे मायक्रमची जी धागे आहेत ते सुद्धा मी इथेच ठेवलेले आहेत एका कॅ कॅरी बॅगमध्ये भरून. आणि प्रत्येक याच्यामध्ये मी दोन दोन तीन तीन कलरचे शेड ठेवलेले आहेत जेणेकरून मिक्स होऊ नये. आणि जर मोकळे जर ठेवले तर खूप गर्दा होतो, त्याच्यामुळे जे कलर घ्यायचे ते असेच वरूनच दिसतात. जेव्हा पण मला व्हिडिओ बनवायचा असतं ते ज्या ज्या कॅरी बॅगमध्ये जे कलर आहे ते मी काढून घेईल, म्हणजे जास्त गर्दासुद्धा होणार नाही. तर मैत्रिणींनो, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना मला त्या दुकानाचा ॲड्रेस विचारला होता, तर त्याचा फोटो मी जोडणारच आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओला मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला या व्हिडिओचा किती फायदा झाला. तर मैत्रिणींनो, लगेच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.